नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. सात डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार, या दिवशी आहे चंपाषष्ठी. ज्यांचे कुलदैवत खंडेराव महाराज आहेत त्यांच्याकडे खंडोबाचे नवरात्र असतात, त्यांच्याकडे घटस्थापना केली जाते. दोन डिसेंबर दोन हजार चोवीसला खंडोबाचे नवरात्र सुरू झालेले आहेत, घटस्थापना झालेली आहे. या चंपाषष्ठीच्या दिवशी कुळाचार कुळधर्म करून घट हलवले जातात. कुळाचारातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे खंडोबाची तळी भरण या दिवशी केलं जातं. बऱ्याचशा ताई व दादांनी विचारलं होतं की त्यांचे कुलदैवत खंडेराव महाराज आहेत पण त्यांच्याकडे घटस्थापना नसते, मग अशा वेळेला चंपाषष्ठीच्या दिवशी फक्त खंडोबाची तळी भरली तर चालते का? तर हो, तुम्ही खंडोबाची तळी भरू शकता. पण काही कारणाने मासिक पाळी आली, काही कारणाने तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची तळी नाही भरू शकले तर इतर वेळी तुम्ही कोणत्याही सोमवती अमावस्येला किंवा कोणत्याही रविवारी खंडोबाची तळी भरू शकता. आता तर मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक रविवारी जरी तुम्ही खंडोबाची तळी भरलं तर अतिशय उत्तम आहे. या व्हिडिओमध्ये खंडोबाची तळी भरण्याच्या साध्या आणि सोप्या दोन पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसं तर वेगवेगळ्या प्रकारे खंडोबाची तळी प्रत्येकाच्या घरी भरली जाते ज त्यांच्या त्यांच्या कुळाचाराप्रमाणे. आणि मीही तुम्हाला विनंती करेल की तुमच्या कुळाप्रमाणे, तुमच्या कुळाचाराप्रमाणे रूढी परंपरागत तुमच्याकडे ज्या पद्धतीने जे आपले मोठे मोठे सणवार आहेत ते केले जातात त्याच पद्धतीने तुम्ही करा. नाहीतर काय की आपल्या रूढी परंपरा सोडायच्या आणि जे आपण व्हिडिओमध्ये ऐकतोय, गुगलमध्ये वाचतोय त्यानुसार आपण सणवार साजरे करायचे, तर असं करू नका. मी स्वतः सुद्धा काय करते की जे माझ्या सासूबाई असतील किंवा माझ्या जाऊबाई जे पूर्वीपासून चालत आलेलं आहे त्या सांगतात, त्या करतात, त्यांचं बघून त्याच पद्धतीने मी करत असते. म्हणून तुम्हाला सांगितलं की तुमच्या घराण्याच्या कुळाचाराप्रमाणे ज्या पद्धती आहेत, रूढी परंपरा आहेत त्या तुम्ही जाणून घ्या, त्या पाळा आणि त्या पुढे चालू ठेवा, कारण हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे आपलं प्रथम कर्तव्य सुद्धा आहे. पण जेव्हा तुम्हाला कोणी सांगणारं नाहीये, तुम्हाला कोणी गाईड करणारं नाहीये की कोणता सण कसा साजरा करावा, अशा वेळेला मात्र तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघता किंवा गुगलवर वाचता त्या पद्धतीने करू शकता. पण तरी सुद्धा समजा तुम्हाला सासू सासरे सासू सासरे नसतील किंवा काही कारणाने आजकाल बघा बरेच जण लव्ह मॅरेज वगैरे करताय, मग सासू सासरे बोलत नाही, मग त्यांना माहीत नसतं काय रूढी परंपरा आहे, ते सांगत सुद्धा नाहीत. मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, तुमची भावकी तुम्ही बघा, तुमच्या गावाकडे कोण आहे, मग तुमच्या भावकीमध्ये जे वडीलधारी मंडळी आहेत, जे तुम्हाला कोणी बोलत असतील त्यांना विचारा की आपल्या घराण्याच्या काय रूढी परंपरा आहेत, कुळाचाराप्रमाणे आपल्याकडं कोणते सणवार कसे साजरे केले जातात आणि त्यानुसार तुम्ही सणवार जे आहेत ते साजरे करण्याचा प्रय-, प्रयत्न करा.
चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, आपल्या दारामध्ये सडा रांगोळी करायची आहे, छोटी का होईना दारामध्ये रांगोळी काढायची आहे आणि दरवाजाला पाच का होईना आंब्याची पानं, फुलं असतील तर फुलं, आंब्याच्या पानाचं तोरण आवर्जून लावायचं आहे आणि देवघराला सुद्धा शक्य झालं तर आंब्याच्या पानाचं तोरण आवर्जून लावायचं आहे. माझ्या सासरी आमचं कुलदैवत तिरुपती बालाजी आहे आणि माझ्या माहेरी खंडेराव महाराज आहेत. तर आमच्याकडे काय असतं, जे जे असे आपले मोठे सणवार असतात ना, तर त्याला दरवाजासोबतच आपलं देवघर असतं ना, तर देवघराला सुद्धा आंब्याच्या पानाचं तोरण लावलं जातं. नवरात्रीच्या या सहा दिवसांमध्ये जर तुमच्याकडे देव हलवले जात नसतील तर या दिवशी सर्वात पहिले देवपूजा करायची आहे. सर्व ज्या मूर्ती आहेत त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने सर्व मूर्तींना स्नान घालून घ्यायचं आहे. फोटो स्वच्छ पुसायचे आहेत आणि देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना घटामध्ये तुम्ही जो तुमच्या कुलदेवाचा खंडोबा खंडेराव महाराजांचा टाक ठेवला असेल किंवा त्यांची मूर्ती ठेवली असेल ती तुम्हाला उचलायची आहे, तामणामध्ये घ्यायची आहे आणि त्या टाकाला किंवा त्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला स्नान घालायचं आहे. त्या टाकावर आणि त्या मूर्तीवर अभिषेक तुम्हाला करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने हा अभिषेक करत असताना तुम्ही पुरुष सूक्त आणि श्री सूक्त म्हणू शकता किंवा खंडेराव महाराजांचा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः, ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणून अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर तो टाक किंवा ती मूर्ती स्वच्छ पुसायची आणि घटातून जिथून आपण ती घेतलेली होती तर तिथे आपल्याला जिथे घटस्थापना आहे तिथेच ठेवायची आहे. देवघरामध्ये ती मूर्ती किंवा तो टाक आपल्याला आत्ताच ठेवायचा नाहीये, घटामध्येच ठेवायचा आहे. ही झाली आता आपली सकाळची पूजा. देवांना स्नान घालणं आणि घटामध्ये जो आपण टाक ठेवलेला होता किंवा मूर्ती ठेवलेली होती त्यांना अभिषेक करणं, ह्या दोन गोष्टी. याच्यानंतर आता आपल्याला स्वयंपाक करून घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे जर तुमची सासूबाई, जाऊ, तुमचं एकत्र कुटुंब असेल तर ही देवपूजा करता करता तुमच्याकडे स्वयंपाक सुद्धा झालेला असेल तर तुम्ही लगेच तळी भरू शकता. पण आपण एकटेच सगळे करणारे असाल तर ही पूजा करून थोडासा स्टॉप घ्यायचा, स्वयंपाकाला लागायचं. स्वयंपाक करत असताना या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो आणि त्याचबरोबर बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात आणि नवीन आलेला लसूण याचा सुद्धा नैवेद्य जो आहे तो खंडेराव महाराजांना दाखवला जातो. स्वयंपाक झाल्याच्या नंतर नैवेद्य वाढून घ्यायचा आहे, देवांना सुद्धा नैवेद्य दाखवायचा आणि जिथे घटस्थापना आपण केलेली आहे तिथे सुद्धा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये, तुमच्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आणि तुम्हाला विसर्जन मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही गुगलवरती टाका विसर्जन मंत्र तर तुम्हाला येऊन जाईल. त्याची प्रिंट तुम्ही काढून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या आणि अगदी दोन ओळीचा फक्त तो मंत्र आहे, तो मंत्र म्हणायचा आणि त्या अक्षदा ज्या आहेत त्या या घटावर आपल्याला टाकायच्या आहेत. आणि जो घट आहे म्हणजे तुम्ही धान्य पेरलेलं असेल किंवा फक्त कलशाची स्थापना केलेली असेल तर तो कलश किंवा तो घट थोडासा आपल्याला उत्तरेकडे सरकवायचा आहे, हलवायचा आहे. या पद्धतीने आपण घट जे आहेत ते चंपाषष्ठीच्या दिवशी हलवले आहेत. आता घट हलवल्याच्या नंतर काय करायचं की खंडोबाची तळी भरण्यासाठी तुम्हाला पाच मुलं लागतील किंवा पाच मोठे पुरुष लागतील. तुमच्या घरातले सुद्धा चालतील आणि आजूबाजूचे सुद्धा चालतील. समजा तुमचे मिस्टर, तुमचे मुलं आणि दोघं तिघं तुम्ही बाहेरचे मुलं बोलवले किंवा पुरुष मंडळी बोलवली तरी सुद्धा चालेल. जिथे घटस्थापना केलेली आहे त्याच रूममध्ये किंवा तिथे समोर एक सतरंजी टाकायची. ही सतरंजी आपण झोपलेले वगैरे सतरंजी नसावी, धुतलेली नसावी, कोरी सतरंजी असावी. आमच्याकडे काय केलं जातं की अशा देवांच्या कार्यासाठी एक सतरंजी कोरी ठेवली जाते. ती फक्त असं काही तळी भरण असेल किंवा काही कार्यक्रम असेल, देवाचं काही करायचं असेल तर तेव्हा वापरली जाते आणि परत ती ठेवून दिली जाते. तर अशी कोरी सतरंजी तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही अंथरू शकता. ती नसेल तर तुम्ही चटई टाकली तरी सुद्धा चालेल. किंवा पाच मुलं आहेत किंवा जे मुलं आहेत तर त्या मुलांना बसायला तेवढे आसन असतील तर ते आसन तुम्हाला ठेवायचे आहेत. मुलांना किंवा त्या पुरुष मंडळींना गोल बसवायचं आहे. त्यांच्या मध्यभागी आपली जी टोपी असते ना बघा, जी आपण ओवाळताना वगैरे डोक्यावर घालतो पांढरी टोपी, तर ती टोपी त्यांच्या मध्यभागी ठेवायची आणि त्या टोपीवर थोडेसे तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत आणि त्या तांदूळावर थोडासा भंडारा टाकायचा. कारण जी खंडोबाची तळीची जी ताम्हण असतं किंवा जी ताटली असते ना ती डायरेक्ट जमिनीवर ठेवायची नसते, ती ह्या टोपीवर जे तांदूळ ठेवलेले आहेत त्याच्यावर आपल्याला ठेवायची असते. पहिली पद्धत तळी भरणसाठी ताट तयार करण्यासाठी किंवा ताम्हण तयार करण्यासाठी तुमच्याकडे तांब्याचं ताम्हण असेल तर ते घ्यायचं, ते नसेल तर ताट घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तांदूळाची रास टाकायची आणि अष्टकमलदल काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तांदळाची रास टाकून ती पसरवून घ्यायची आणि त्याच्यावर थोडासा भंडारा म्हणजे हळद टाकली तरी सुद्धा चालेल. मध्यभागी तुम्हाला एक तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे. त्या तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी, एक रुपयाचं नाणं, सुपारी, त्या तांब्याच्या तांब्याला पिवळा धागा जो असतो किंवा पिवळी रीळ जी असते किंवा पिवळा लोकरीचा धागा जो असतो तो सहा वेळा गुंडाळून घ्यायचा. त्या तांब्याच्या तांब्यावरती हळदीनेच तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे, उभ्या पाच रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि त्या तांब्यामध्ये इतर आपण कलशाला कसं हळद कुंकू टाकतो तर याच्यामध्ये आपल्याला फक्त भंडारा टाकायचा आहे, पिवळं फूल टाकायचं आहे आणि आंब्याची पाच पानं ठेवायची आहेत. आंब्याची पानं पाच नसतील तर तुम्ही खाऊची म्हणजे नागवेलीची पाच पानं ठेवली तरी सुद्धा चालतील. आणि याच्यावर एक खोबळा ठेवायचा आहे. आता आमच्याकडे खोबळा म्हटलं जातं, जे वाळलेलं नारळ असतं ना, जे दोन त्याचे तुकडे केल्यानंतर बघा अर्ध नारळ असतं खोबरा खोबळा, तर तो ठेवायचा आहे आणि तो पूर्ण भंडाऱ्याने भरून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ना, तर या पद्धतीने तर याच्यामध्ये भंडारा भरायचा आहे आणि समोर या तामणामध्ये समोरच आपण कलश मध्यभागी ठेवला, त्याच्या समोर काय करायचं की जो टाक असेल किंवा मूर्ती असेल घटामध्ये आपण ठेवलेली होती ती ठेवायची आहे आणि त्या टाकावर किंवा त्या मूर्तीवर सुद्धा भंडारा आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि साईडने गोल कलशाच्या गोल खाली कलशावर पण आपण पाच आंब्याची पानं किंवा नागवेलीची पानं ठेवली आणि त्या तामणामध्ये सुद्धा आता आपण जो टाक ठेवलेला आहे किंवा मूर्ती ठेवलेली आहे तर त्याच्या बाजूने पूर्ण एकावर एक दोन विड्याची पानं या पद्धतीने पाच विडे ठेवायचे आहेत. त्या विड्यावर थोडे थोडे तांदूळ म्हणजे अक्षदा ठेवायच्या, त्याच्यावर एक रुपयाचं नाणं पाचही ह्याच्यावर आणि त्या पाचही एक रुपयाच्या नाण्यांवर एक एक सुपारी ठेवायची आहे. ही झाली पहिल्या पद्धतीने आपली तळी भरण्यासाठी ताम्हण तयार. आता हे ताम्हण जे पाच पुरुष मंडळी किंवा मुलं बसलेले आहेत, मध्यभागी जिथे आपण टोपी ठेवलेली आहे आता तिथे पाचही जणांनी ते हातामध्ये धरायचं आहे आणि तीन वेळा हे उचलत उचलत खंडेराव महाराजांचा जय जयकार करायचा आहे. तीन वेळा उचलायचा आहे. तीन वेळा उचलून झाल्यानंतर ते खाली ठेवायचं, या टोपीवर ठेवायचं आहे. या पद्धतीने तळी भरली जाते. आणि दुसऱ्या पद्धतीने तळी भरण्याच्या याला काय केलं जातं की जिथे आपण खोबळा ठेवलेला आहे हळदीने भरलेला, त्याच्याऐवजी अख्खा नारळ ठेवला जातो. कलश जसा आपण स्थापन करतो ना सम सेम तसा नारळ ठेवला जातो आणि बाकी विड्याची पानं, तो कुलदेवाचा टाक वगैरे सेम तसंच, फक्त त्या पिवळ्या खोबऱ्याच्या ऐवजी कलश ठेवला जातो. आणि बऱ्याच ठिकाणी तर फक्त पाच जी मी विड्याची तुम्हाला पानं सांगितली त्याच्यावर एक रुपया आणि सुपारी ते ठेवलं जातं, खंडोबाचा टाक किंवा मूर्ती ठेवली जाते आणि मध्यभागी खोबळा तुम्हाला त्याच्यामध्ये भंडारा भरून ठेवायचा आहे आणि सेम तीन वेळा तुम्हाला उचलायचा आहे. आता जय जयकार कसा करायचा आहे हा सुद्धा बऱ्याच जणांकडे वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. जसं की एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट, एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट, एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट असं प्रत्येक वेळी तळी उचलताना केलं जातं. आणि तळी जी आहे बऱ्याच जणांकडे तिसऱ्या वेळेस डोक्याला लावली जाते आणि बऱ्याच जणांकडे तिन्ही वेळा उचलल्यानंतर डोक्याला लावली जाते आणि खाली ठेवली जाते. ही तळी खाली ठेवल्याच्या नंतर तो जो नारळाचा जो आपला खोबळा आहे ज्याच्यामध्ये भंडारा आपण घालून ठेवलेला आहे तर तो तोडायचा असतो, त्याचे पाच तुकडे करायचे असतात आणि ते पाच तुकडे जे आहेत हे पाच आपण पानाचे विडे जे ठेवलेले आहेत गोल त्यावर एक एक तुकडा ठेवायचा आहे आणि तो पानाचा एक विडा जो आहे तो जे पाच मुलं आपण बोलवलेली आहेत तर त्या प्रत्येकाला एक एक तो पानाचा विडा त्या एक रुपयासहित त्या सुपारीसहित आणि ह्या खोबऱ्याच्या तुकड्यासहित दिला जातो या पद्धतीने. आणि बऱ्याच जणांकडे काय केलं जातं की या खोबऱ्याचे पाच तुकडे केले जातात आणि घराच्या बाहेर जिकडे जेजुरी तुमच्या घराच्या बाहेर आल्यानंतर जेजुरीकडे जाण्यासाठी तुम्ही ज्या रस्त्याने जाता तर त्या रस्त्याला हे जे आहेत पाच तुकडे ते फेकले जातात. जसं की आपण आता जेजुरीला जाऊन तर हा आपण तिथे नाही अर्पण करू शकत नैवेद्य, म्हणून त्या दिशेने फेकले जातात, असं केलं जातं. ह्या पद्धतीने तळी भरून झाल्यानंतर दिवटी बुदली जी असते ती प्रज्वलित करायची आणि त्याने ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं त्याच्या बाहेर ती दिवटी बुदली स्वतःहून शांत होईपर्यंत ठेवायची असते. एक गोष्ट सांगायची राहिली, जेव्हा आपण पूर्णावरणाचा स्वयंपाक केला, नैवेद्य दाखवला घटाला देवाला, तर त्यावेळेला पूर्णाचे दिवे सुद्धा बनवायचे असतात. किती बनवायचे असतात तर हे तुमच्या कुळाचाराप्रमाणे, बऱ्याच जणांकडे फक्त पाच, अकरा, एकवीस, एकावन्न अशा पद्धतीने बनवले जातात. तर आमच्याकडे अकरा किंवा एकवीस बनवले जातात. तर मग आम्ही कसं करतो दिवे बनवताना पूर्णाचे, की पुरण घेतो, एक छोटीशी ताटली घेतो आणि त्याच्यामध्ये भाकरी थापल्यासारखं ते पुरण पूर्ण थापून घेतो आणि त्याच्यामध्ये अकरा किंवा एकवीस छोटे छोटे बोटाने आम्ही असं खड्डा केल्यासारखं करतो की ते एकवीस दिवे किंवा अकरा दिवे, आणि मग त्याच्यामध्ये दिवा आरती लावून त्याने आरती आम्ही करतो. तर तुमच्याकडे पूर्ण जसं आपण कणकेचा दिवा बनवतो तसा पूर्णाचा दिवा बनवण्याची पद्धत असेल तर तसं सुद्धा बनवू शकता, किंवा बऱ्याच जणांकडे ज्वारीच्या पिठाचे सुद्धा दिवे बनवले जातात. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे, आमच्याकडे तर पुरणाचे दिवे बनवले जातात आणि त्याने आरती केली जाते जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो घटाला त्यावेळेला. आणि या पद्धतीने तळी भरून झाल्यानंतर दिवटी बुदलीने जे आहे ते ओवाळलं जातं फक्त या पद्धतीने. तर तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्याकडे कसं असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता पाच पावली कशी करायची ते बघूयात. तर पाच पावली बघा, आता आपण जेजुरीला वगैरे तर काही जाऊ शकत नाही, मग जी दिवटी बुदली आपण प्रज्वलित केलेली आहे ती ओवाळल्यानंतर से तसंच जे पाच मुलं आलेले आहेत, घरातील मंडळी आहेत, सर्वजण मिळून घराच्या आसपास जर खंडेराव महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जातात आणि त्या दिवटी बुदलीने तिथे खंडेराव महाराजांना ओवाळतात. तर ही झाली आपल्या घरापासून ते त्या मंदिरापर्यंत पाच पावली. पण आता प्रत्येकाच्याच घराजवळ खंडेराव महाराजांचं मंदिर असेल असं नाही. मग अशा वेळेला काय करायचं, जेव्हा आपण ओवाळतो आणि घराच्या बाहेर दिवटी बुदली आपण ठेवतो तर तेव्हा काय करायचं, घरापासून थोडेसे पाच पावलं चालायचे आणि परत मग दरवाजाच्या बाहेर तिथे दिवटी बुदली ठेवायची. म्हणजे आपण पाच पावली केली आणि घराच्या बाहेर ठेवली की ती आपोआप शांत होईल तोपर्यंत ती ठेवायची आहे. तर या पद्धतीने पाच पावली करायची आहे. आणि या दिवशी आवर्जून शक्य झालं तर श्री मल्हारी सप्तशती याचा पाठ करा, किंवा जो मंत्र सांगितलेला आहे ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः, ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः या मंत्राचा जप दिवसभर जेव्हा तुम्हाला करणं होईल तेव्हा नक्कीच करा. तर I hope तुमच्या लक्षात आलेलं असेल.
की चंपाषष्ठीच्या दिवशी तळी कशी भरावी, स्वयंपाक काय करावा, नैवेद्य काय दाखवावा, अगदी सगळं सांगितलेलं आहे. पण तरी सुद्धा काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही विचारू शकता. हो, अजून एक सांगते की जे आपण पुरणाचे दिवे बनवलेले असतील किंवा तुम्ही ज्वारीच्या पिठाचे बनवलेले असतील तर ते प्रसाद म्हणून आपण सर्वांनी खायचे असतात. आणि या दिवशी आमच्याकडे सवाष्ण ब्राह्मण सुद्धा असते, त्यांना सुद्धा जेवायला बोलवलं जातं. तर तुमच्याकडे जोडपं बोलवत असतील तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी बोलवू शकता. आणि चार महिन्याचा जो चातुर्मास असेल तर त्याची सांगता सुद्धा या दिवशी केली जाते. नमस्कार.